नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह, घाट गाजवणारा आणि कायम प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा mathur मित्रांनो प्रथमच रायगडमध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग तालुक्यामध्ये मित्रांनो नागाव येथे सातसाड बंदर इथे मित्रांनो घोडागाडी शर्यत दरवर्षी संपन्न होत असतात. डॉक्टर सचिन राहुल व श्री राकेश राणे पुरस्कृत सचिन शरद राऊत यांच्या तिथीनुसार वाढदिवसाचे औचित्य साधून या मानाच्या शर्यती मित्रांनो होणार आहेत. आणि या शर्यतीमध्ये बिनजोडचा बेताज बादशाह उद्या मित्रांनो तीस मार्च दुपारी एक वाजता आपल्याला बघायला भेटेल. तर mathurप्रेमी असतील, राहुलदा पाटील यांचे फॅन्ससुद्धा असतील, तर सर्वांनी नक्कीच सातसाड बंदर नागाव इथे एक वाजता उपस्थित राहा. तुम्हाला इथे mathur बघायला मिळेल, राहुलभाई पाटील पण येणार आहेत. तर मित्रांनो नक्कीच या घोडागाडी शर्यतींचा सुद्धा आनंद घ्या आणि आपल्या सर्वांचा लाडका mathurची सुद्धा भेट घ्या. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो खरंच उद्या खूप पब्लिक जाम होईल, कारण mathur प्रथमच मला वाटतंय अलिबाग नागावमध्ये येतोय आणि mathurचा फॅन बेस अखंड महाराष्ट्र महाराष्ट्रात, भारतात व भारताच्या बाहेरसुद्धा आहे. त्याच्यामुळे उद्या भरपूर अशी गर्दी आपल्याला बघायला भेटेल. धन्यवाद मित्रांनो, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.